नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या प्रचारार्थ केडगावमधील भूषणनगर येथील नागरिकांशी संवाद साधलाय. गेल्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत माझ्या विजयात केडगाव मतदारांचं मोलाचं योगदान होतं. केडगावकरांनी दिलेल्या मतांच्या कर्जाची परतफेड विकास कामांनी केली आहे. केडगावकरांच्या अपेक्षा पूर्ण करत प्रलंबित असलेले बरेच प्रश्न आणि समस्या मार्गी लावल्या. त्यामुळेच केडगावमधील प्रचाराच्या तिसऱ्या फेरीलाही नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत केलेल्या स्वागतानं मी भारावून गेलो. भविष्यात शहरासह सर्व उपनगरांच्या विकासासाठी या निवडणुकीच्या विजयासाठी सर्व जनतेच्या आशीर्वादाची आणि साथीची मला गरज आहे, असं प्रतिपादन महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केडगावमधील भूषणनगर परिसरात प्रचार फेरी काढत नागरिकांशी संवाद साधला. भूषणनगरमध्ये आमदार संग्राम जगताप यांचं आगमन होताच परिसरातील नागरिकांनी त्यांना एकच गराडा घालून ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करीत उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. ठिकठिकाणी घराघरातून महिलांनी त्यांना औक्षण केलं, तर ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना आशीर्वाद दिले. यावेळी माजी स्थायी समिती सभापती मनोज कोतकर, माजी नगरसेविका सविता कराळे, राजेंद्र सातपुते, साहेबराव विधाते, पंकज जहागीरदार, माऊली जाधव, सुजय मोहिते, धनंजय जामगावकर, महिंद्रा कांबळे, राहुल कांबळे, गणेश नन्नवरे, मनोज कराळे, शुभम हिंगे, सागर नाईकवाडी आदींसह नागरिक, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी नगरसेविका सविता कराळे म्हणाल्या, आमदार संग्राम जगताप यांनी केडगावच्या विकासात मोठी भर घातली आहे. जगताप यांच्या सहकार्यातून लिंक रोडचं काम पूर्णत्वाकडे जात आहे. हॉटेल अर्चना ते नेप्ती उपबाजार समिती रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं कामही पूर्ण झालंय. अकोळनेर रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. केडगाव भूषण नगर येथील सर्व वसाहतीतील अंतर्गत विकासांची कामं मार्गी लावली आहे. त्यामुळेच नागरिकांनी आमदार जगताप यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. याही निवडणुकीत केडगावकरांचं पाठबळ जगताप यांच्या मागेच उभं राहणार असं त्यांनी सांगितलं. यावेळी नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.